सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये महिला आणि तिची स्कूटी आणि मग तो Viral Video असा संबंध आहे या व्हायरल व्हिडिओचा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता महिला आणि त्यांची स्कूटी जी आहे त्यांचे व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात. काही महिलांना स्कूटी जी आहे ती चालवता येत नसते, तरीसुद्धा ते चालवण्याचा धाडसी प्रयत्न करत असतात, परंतु त्यामुळं अनेक अपघातसुद्धा घडतात. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर या महिलेनं तिची स्कूटी पार्क केलेली आहे, परंतु जेव्हा तिला पार्क केलेली स्कूटी काढायची असते, बाजूला घ्यायची असते, तेव्हा तिची अवस्था पाहून तुम्हालाही हसू येईल. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा ती महिला आपली स्कूटी बाजूला घेण्याचा प्रयत्न करते तेव्हा अक्षरशः एवढी जागा रिकामी असून सुद्धा तिला स्कूटी मागे घेता येत नाही. अक्षरशः तिला काय करावं हे सुचत नाही. स्कूटी मागे घेण्याच्या प्रयत्नात थेट तीन निम्म्या रस्त्यापर्यंत तिची स्कूटी जी आहे ती मागे घेऊन जाते. अशातच मग अपघात होऊ शकतो, परंतु याचं तिला भानच नाही. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींनी म्हटलंय हिला लायसन कोणी दिलं, तर काहींनी म्हटलंय की हे आता 100% अपघात करणार. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. तुम्हाला या व्हायरल व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.